नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे बटेंगे तो कटेंगे म्हणण्यात काहीही चूक नाही. मित्र हो, उत्तर प्रदेशचे यो मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी बटेंगे तो कटेंगे ही घोषणा दिलेली आहे आणि लोकप्रिय केलेली आहे सगळ्या भारतात. सध्या ते महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचारसभा घेत आहेत आणि तिथेसुद्धा हिंदूंना सावध करण्यासाठी, हिंदूंना कर्तव्य तत्पर करण्यासाठी बटेंगे तो कटेंगे अशी घोषणा देत आहेत. त्याची प्रतिक्रिया उमटणं साहजिक होतं. मग पंकजा मुंडे, अशोक चव्हाण, सुप्रिया सुळे, अजित पवार, अगदी मल्लिकार्जुन खरगे या सगळ्यांनी या घोषणेचा निषेध केलेला आहे आपापल्या पद्धतीने. काहींचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामध्ये या घोषणेची आवश्यकता नाही. त्यांना असं सुचवायचं आहे की महाराष्ट्रात हिंदू आणि मुसलमान गुण्यागोविंदानं परंपरेनं राहत आहेत भूतकाळात, त्यामुळे इथे काही बटेंगे तो कटेंगे अशी परिस्थिती येणारच नाही, त्यामुळे तशी घोषणा विनाकारण तुम्ही देऊ नका. माझं म्हणणं असं आहे की योगी आदित्यनाथ त्यांचं कर्तव्य करतायत आणि त्यांच्या घोषणेत काही चूक नाही आहे. अज्ञानामुळे आपल्याला कळत नाही आहे त्या घोषणेचा अर्थ. आपण सज्ञान झालं पाहिजे, त्यासाठी आपण थोडीशी पार्श्वभूमी बघितली पाहिजे. मुसलमानांनी राष्ट्रीय प्रवाहात सामील व्हावं, हिंदूंशी वैर, त्यांचं खरं म्हणजे वैर नव्हतं, मोगल आक्रमक, त्यांचा अभिमान धरण्यापेक्षा शिवाजी महाराजांचा अभिमान धरा, हा साधा सोपा उपाय आहे राष्ट्रीय एकात्मतेचा. तो मुसलमान आचरायला तयार नाहीत. हिंदूंनी मुसलमानांसाठी भरपूर केलेलं आहे, त्याविषयी मुसलमान कृतज्ञ नाहीत. हिंदूंपेक्षा आपल्या राष्ट्रीय आणि राजकीय आशा आकांक्षा त्यांनी वेगळ्या ठेवल्या आहेत. तो मतभेदाचा मुद्दा आहे. <coughs> त्याविषयीची पार्श्वभूमी आपण थोडक्यात पाहू. आत्ता ही जी सोनिया आणि राहुल आणि प्रियांका यांची जी काँग्रेस आहे, त्या काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशीमध्ये डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मुंबईत झाली. पहिलं अधिवेशन, स्थापना वर्ष त्यांचं. त्या वर्षामध्ये काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात हिंदूंनी उदारबुद्धीनं हिंदी राष्ट्रनिर्मितीचा संकल्प सोडला, कारण आपण ब्रिटिशांशी झुंजत होतो स्वातंत्र्यप्राप्तीसाठी आणि त्याला मुसलमानसुद्धा भारतात होते. पण मुसलमान हा स्पेंट फोर्स होता. मुसलमानांना मराठ्यांनी असा चोप दिला होता की मुसलमानांना एक राजकीय प्रभावशक्ती म्हणून काही महत्त्व नव्हतं. तरीसुद्धा ब्रिटिश त्यांना हिंदूंपासून वेगळं करण्याचा प्रयत्न करत होते. ते प्रयत्न यशस्वी होऊ नयेत म्हणून हिंदूंनी, जर मुसलमानांना असं वाटत असेल की हिंदूंशी जुळवून घेतल्यामुळे आपल्याला आपलं मुसलमानपण जपता येणार नाही, तर तो त्यांचा समज दूर करण्यासाठी हिंदूंनी हिंदी राष्ट्रनिर्मितीचा संकल्प सोडला. काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात हिंदूंनी घोषणा दिली की आजपासून या देशामध्ये कोणीही हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी, ज्यू असणार नाही. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे म्हणाले, I cease to be Hindu from today. याचा अर्थ मी घरात हिंदू आहे, मी देवदेवतांची पूजा अर्चा करू शकतो, मी घरात धार्मिक आहे, मी रस्त्यावर उतरतो त्यावेळेला सार्वजनिक जीवनामध्ये मी हिंदू नसतो, मी हिंदी असतो, मी इंडियन असतो, मी भारतीय असतो. हेच मुसलमानांनी पण करावं. त्यांनी घरात धर्म पाळावा, मशिदीत धर्म पाळावा. ते रस्त्यावर उतरतात तेव्हा ते मुसलमान नसतात. त्यांनी इंडियन असलं पाहिजे, हिंदी असलं पाहिजे, भारतीय असलं पाहिजे. अशा रीतीनं हिंदूंनी एक उदात्त आवाहन केलं की आपण सगळे मिळून एकत्रितपणे ब्रिटिशांशी झुंजूया आणि स्वतंत्र होऊया, आपण हातात हात घालून भारताचा विकास घडवूया. मुसलमानांनी होकार दिला का? हिंदूंनी आपलं हिंदुत्व सोडलंय. हिंदुत्वावर टीका करणाऱ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की हिंदूंनी मुसलमानांनी राष्ट्रीय प्रवाहात सामील होण्यासाठी हिंदुत्व सोडलेलं आहे. त्याचा प्रतिसाद काय मिळाला पहा. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये तीन वर्षांनी एका प्रगट सभेत मिरतला किंवा कुठेतरी असत, सर सय्यद अहमद ज्यांनी पुढे अलीगड मुस्लिम विद्यापीठ स्थापन केलं, त्यांनी अशी घोषणा केली की काँग्रेसचा हिंदी राष्ट्र निर्मितीचा जो संकल्प आहे तो आम्ही नाकारतो, धुडकारतो. हिंदू मुस्लिम ऐक्य शक्य नाही, हिंदू मुस्लिम सहजीवन शक्य नाही समानतेच्या भूमिकेवर. एका म्यानात जशा दोन तलवारी राहत नाही तसं हिंदू मुस्लिम ऐक्य शक्य नाही. आम्ही इथे राज्यकर्ते आहोत. ब्रिटिश येण्याच्या आधी आमच्या हातात राज्य होतं. त्यामुळे ब्रिटिश गेल्यानंतर पुन्हा जर भारत आमच्या स्वाधीन करणार असाल तर काँग्रेसच्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घ्यायचा की नाही ते आम्ही ठरवू.
मुसलमानांनी मुसलमान सोडण्या मुसलमानत्व सोडण्यास नकार दिला. त्यांनी हिंदी राष्ट्रनिर्मितीचा संकल्प धुडकावून लावला. हिंदूंनी पुढे केलेला हस्तांदोलनासाठी हात त्यांनी झिडकारला, हिंदूंना त्यांनी लाथ मारली. आता हिंदूंनी हा विचार करायला पाहिजे होता की जर आपण हिंदी राष्ट्रनिर्मितीचा संकल्प कोणासाठी सोडला? मुसलमानांसाठी. मुसलमानांना जर हिंदी राष्ट्र नको आहे तर मग आपण पुन्हा मागे जाऊ, आपण हिंदूच राहू, घरात आणि रस्त्यावर दोन्ही ठिकाणी आपण हिंदू राहू, कारण हे हिंदू राष्ट्रच आहे. आणि हिंदू राष्ट्रामध्ये आणि हिंदी राष्ट्रामध्ये तसा फरक काही नाही आहे. कारण हिंदू हा जरी रस्त्यावर घरात धार्मिक असला तरी तो परंपरेनं संस्कारानं सुरुवातीपासून धर्मनिरपेक्ष आहे. तो मी हिंदू, तू मुसलमान, तू ख्रिश्चन असा भेद करत नाही. याला साक्ष पारशांची आणि ज्यूंची आहे. पारशांचा छळ झाला नाही, हिंदूंनी त्यांचं स्वागत केलं. ज्यूंनी तर असं म्हटलं की सबंध जगात आमच्याशी हिंदू, केवळ हिंदू आपुलकीनं, बंधुभावानं, मित्रत्वानं वागले, बाकी सर्व ठिकाणी आमचा छळ झाला. पण हिंदू हे राजकारणामध्ये ठेविले अनंते तैसे ते राहावे, हिंदुत्वावर अध्यात्माचा प्रभाव असल्यामुळे हिंदूंना मुसलमानांचा हा धोका लक्षात आला नाही. भारतामध्ये सगळ्यात जागृत समाज राजकीयदृष्ट्या मुसलमान आहे आणि सगळ्यात उदासीन, सगळ्यात कर्तव्यविन्मुख आणि आध्यात्मिक असा समाज हिंदू आहे. म्हणून फाळणी झाली, म्हणून मुसलमानांनी आक्रमकपणे क्रौर्यानं हिंदूंकडून पाकिस्तान खेचून घेतलं आणि हिंदूंनी यादवी युद्ध करून फाळणी रोखण्यासाठी प्रयत्न केला नाही, कारण हिंदू हे शेवटपर्यंत आजसुद्धा हिंदीच आहेत. हिंदू हे पुन्हा हिंदू झालेले नाहीत. त्यांनी अठराशे पंच्याऐंशी साली हिंदुत्व सोडलं. बहुसंख्य हिंदू हे आजही हिंदी आहेत. म्हणून बटेंगे तो कटेंगे अशी घोषणा द्यावी लागते. बटेंगे ते कटेंगे ते या घोषणा दोन प्रकारानं त्याचे अर्थ आपण समजून घेऊ. एक म्हणजे हिंदू आणि मुसलमान हे जर एकत्र राहिले तर हा देश प्रगतीपथावर जाईल. ते जर आपापसात भांडत राहिले तर हा देश प्रगतीपथावर जाणार नाही, अशी एक घोषणा आहे. अशोक चव्हाण, पंकजा मुंडे यांच्या डोक्यात ही कल्पना आहे की आपण हिंदू आणि मुसलमान यांनी भांडता कामा नये. त्याला उत्तर असं आहे की हिंदू भांडत नाहीच आहेत.
मुसलमान भांडतायत आणि मुसलमान हे एक गठ्ठा मुसलमान म्हणून मतदान करतात, त्यांना मुसलमानच राहायचं आहे. मुसलमानांना या देशातला सगळ्यात राजकीय जागृतदृष्ट्या राजकीयदृष्ट्या जागृत समाज मुसलमान आहे, तो कशा अर्थानं मुसलमानाला स्वतंत्र राजकीय आशा आकांक्षा आहेत, त्या पारशांना नाही आहेत, बाकीच्यांना नाही आहेत, कमी आहेत. पण मुसलमानांच्या राष्ट्रीय राजकीय आशा आकांक्षा प्रचंड आहे. त्यातून पाकिस्तान निर्माण झालं, त्यातून बांगलादेश निर्माण झालं आणि आजही भारतात अनेक पाकिस्तानं त्यांना निर्माण करायचे. दशम सोवण पोलीस कमिशनर असताना मला असं म्हणाले होते की जिथे मुस्लिम वस्ती आहे तिथे आम्ही एकट्या दुकट्या पोलीस अधिकाऱ्याला पाठवायला चौकशीसाठी, गस्त घालण्यासाठी आम्हाला धोका वाटतो. मुसलमान या देशाच्या भावविश्वाशी समरस व्हायला तयार नाहीत, कारण मुसलमान हे मुसलमानच राहील. म्हणून त्याला उत्तर म्हणून, मुसलमानांच्या धर्मांधतेला उत्तर म्हणून हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे. आता हिंदूंनी एकत्र येण्यामध्ये मुसलमान एकत्र आले की काय होतं, मुसलमानांची धर्मांधता वाढते, त्यांच्या राष्ट्रीय आशा आकांक्षा फुलतात आणि त्या आशा आकांक्षा भारतीय भावविश्वाच्या विरुद्ध आहेत. त्यामुळे मुसलमान हे भारतातून फुटून निघण्याच्या गोष्टी करतात. हिंदू एकत्र आले तरी भारताच्या सार्वभौमत्वाला, अखंडत्वाला, एकात्मतेला धोका निर्माण होत नाही. उलट हिंदू एकत्र आले, कारण हिंदुत्व आणि राष्ट्रीयत्व समान आहे. हा विषय अतिशय कठीण आहे, तसा तो सोपाही आहे, पण तो नीट समजून सांगितला पाहिजे. प्रत्येक सभेमध्ये, राज्यशास्त्राच्या वर्गामध्ये, शाळा कॉलेजातून, इतिहासातून हे सांगितलं गेलं पाहिजे की हिंदूंनी मुसलमानांसाठी भरपूर केलं आहे, मुसलमानांना ते नको आहे, कारण त्यांना संपूर्ण भारत इस्लाममय करायचा आहे. आता हिंदू हे त्याला कशी काय अनुमती देतील? हा हिंदूंचा देश आहे, हिंदूंचं राष्ट्र आहे, हिंदू प्राचीन काळापासून इथे राहत आहेत. या देशाच्या परंपरा, भावविश्व हिंदूंनी निर्माण केले. इस्लाम निर्माण होण्याच्या आधीपासून हिंदू या देशात आहेत, राज्य करतायत. भावविश्व हिंदूंनी समृद्ध केलंय. ते मुसलमानांच्या राष्ट्रीय आशाकांक्षा कशा काय फलद्रूप होऊ देतील म्हणून हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे. ते नाही एकत्र आले, हिंदू मुसलमानांची धर्मांधता वाढते. हिंदू एकत्र आल्यामुळे हिंदूंची धर्मांधता वाढत नाही, कारण हिंदू हे सुरुवातीपासून धर्मनिरपेक्ष आहेत. हिंदू हे आध्यात्मिक असल्यामुळे ते कधीही धर्मांध होत नाहीत. हिंदूंनी कोणाच्याही कत्तली केलेल्या नाहीत.
हिंदूंमध्ये अस्पृश्यता असेल पण दलित समाज नष्ट व्हायला पाहिजे अशी हिंदूंची भूमिका नाही. आणि आत्ताही हिंदूंच्या आत्ता हिंदूंनी स्वतःहून एक ठराव करून अस्पृश्यता नष्ट केली आहे. एका अस्पृश्याला, अस्पृष्टाला म्हणतोय मी, भारताचं संविधान लिहिण्याची कामगिरी सोपवली आहे. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी या देशातल्या दलितांना क्रांती, यादवी युद्ध नाही करावं. ही हिंदूंची विशेषता आहे, ती मुसलमान लक्षात घेत नाहीत. मुसलमान जेव्हा एक होतात तेव्हा ते फुटून निघण्याच्याच गोष्टी करतात, त्यांची धर्मांधता वाढते. म्हणून हिंदूंनी एक झालं पाहिजे हे योगी आदित्यनाथ यांना सांगायचं आहे. या घोषणेमध्ये कोणताही धोका नाही. हे अशोक चव्हाण, पंकजा मुंडे, मल्लिकार्जुन खरगे या सगळ्यांनी हे शांतपणे समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. बटेंगे तो कटेंगेचा दुसरा अर्थ असा आहे की हिंदू जर आपापसात भांडत राहिले, मी मराठी, तो गुजराती, तो तामिळ, तो बिहारी, तो युपीवाला, असं जर भांडत राहिले किंवा जाती जातींमध्ये ही जातीनिहाय जनगणनेची घोषणा आहे ती हिंदूंमध्ये फळ्या पाडणं, दुफळ्या माजवणं यासाठी आहे. त्या हिंदूंनी या अर्थानं जातीनिहाय जनगणना करूनसुद्धा आपापसामध्ये मतभेद वाढू देऊ नयेत, सगळ्यांनी एकोप्याने राहायचं आहे. हा पण बटेंगे तो कटेंगेचा अर्थ आहे. आणि दुसरं म्हणजे आता याच्यामध्ये गंमत कशी आहे पहा, हिंदूंनी एकत्र का राहायला पाहिजे, मी तुम्हाला एक वेगळा पैलू त्याच्यात सांगतो. म्हणजे मग अशोक चव्हाण, पंकजा मुंडे, मल्लिकार्जुन खरगे यांना जर समजलं तर, समजून घेण्याचा प्रयत्न केला तर समजेल. हिंदू धर्म हा जगात एकमेव धर्म असा आहे की जो परमेश्वराकडे जाण्यासाठी तुम्हाला तुमचा मार्ग निवडण्याचं स्वातंत्र्य देतो. हा अत्यंत उदात्त, अत्यंत स्वातंत्र्योन्मुख असा जगातला एकमेव धर्म आहे की जो म्हणतो तुम्हाला ज्या मार्गाने मोक्ष मिळेल असं वाटतं, ज्या मार्गाने देवाशी सख्यत्व साधता येईल असं वाटतं तो धर्म तुम्ही स्वीकारा, कोणतंही बंधन नाही. म्हणजे हा संघर्ष इस्लाम आणि ख्रिश्चॅनिटीशी आहे, कारण त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला सत्य गवसलं आहे अंतिम, आमच्याकडे बायबल आहे, आमच्याकडे कुराण आहे, आमच्याकडे प्रेषित आहे, त्यामुळे आम्ही सांगतो तेच, आणि आमच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही धर्म इथे असता कामा नये. हिंदू धर्म असं म्हणत नाही. तेव्हा हा अत्यंत उदात्त, अत्यंत उदार, अत्यंत स्वातंत्र्यप्रिय आणि कोणत्याही बंधनात आपल्या अनुयायांना न अडकवणारा धर्म हा विश्वशांतीचं मंगलसूचक असं एक प्रतीक आहे, असं एक चिन्ह आहे, असं उदाहरण आहे, असं एक आश्वासक उदाहरण आहे. हिंदू धर्म जोपर्यंत आहे तोपर्यंत जगामध्ये युद्ध कमी होऊ शक युद्ध कमी होऊ शकतात ही शक्यता जास्त आहे. हिंदू धर्म युद्धाला उत्तेजन देणार नाही. हिंदू धर्म हा ऐक्यत्वाला उत्तेजन देणारा असा एक धर्म आहे. म्हणून हिंदूंनी एकत्र व्हायला पाहिजे असा त्याचा वेगळा अर्थ आहे. बटेंगे तो कटेंगे याचा हा उदात्त अर्थ आहे, तो कोणी सांगत नाही. मी सांगतोय की हिंदू धर्म वाचवण्यासाठी, जगातला अत्यंत जागतिक शांततेसाठी हिंदूंनी एकत्र राहिलं पाहिजे. हिंदूंनी आपापसात भांडता कामा नये. आणि राष्ट्रीय विषय जे असतात, तीनशे सत्तर हा राष्ट्रीय विषय आहे, तिथे सगळ्यांचं मत एक झालं पाहिजे की हो तीनशे सत्तर राहिलं तर काश्मीर भारतापासून वेगळा होतो, त्याच्यात पाकिस्तानचा लाभ आहे, भारताचा नाही. आपल्याला भारताचा लाभ त्याचा विचार करायचा आहे म्हणून तीनशे सत्तर रद्द केला आहे. यावर सगळ्यांचं एकमत पाहिजे. हिंदू बटेंगे तो कटेंगे याचा अर्थ असा आहे. तर हा असा व्यापक अर्थानं हिंदू म्हणजे बटेंगे तो कटेंगे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा संकुचितपणा नाही आहे, कोणत्याही प्रकारची अशी गटबांधणी नाही आहे. हा व्यापक मानवीय हिताचा, मनुज मंगलाचं जे तत्वज्ञान आहे त्याच्यामध्ये आता तुम्हाला शेवटचं एक उदाहरण देतो. सावरकर असं म्हणाले होते की मी गेल्यानंतर माझ्या समाधीवर लिहायचं असेल तर स्वातंत्र्यवीर वगैरे काही नाही लिहिलं तरी चालेल, हिंदू संघटक लिहा. हिंदूंना संघटित होण्याची राष्ट्रीय आवश्यकता आहे. तेच काम गेली शंभर वर्ष संघ करतोय. हिंदू हा व्यक्ती म्हणून आहे, <clears throat> Hindu हा संघटित कधी होत नाही, कारण त्याची बैठक आध्यात्मिक असल्यामुळे. आज राजकीयदृष्ट्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर हिंदू भारतावर संकट येणार आहेत की सगळ्या हिंदूंनी जर एकत्र एकमेकाला धरून ते राहिले तरच हा देश वाचणार आहे. या देशाचं सार्वभौमत्व, अखंडत्व, स्वातंत्र्य आणि एकात्मता हिंदूंच्या ऐक्यात आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.